नमस्कार मित्रांनो, सोमनाथ मंदिरात सापडलेल्या स्यमंतक मणीमागील सत्य काय आहे? सोमनाथ मंदिराच्या तरंगत्या ज्योतिर्लिंगाचे रहस्य काय होते? सोमनाथ मंदिराच्या उत्खननादरम्यान भारतीय पुरातत्व सर्वेक्षणाला असे काय आढळले ज्यामुळे पुरातनतत्व विभागाची रात्रीची झोप उडाली? या व्हिडिओमध्ये आपण अशा अनेक रहस्याबद्दल जाणून घेऊ. मित्रांनो, देवतांचे देव भगवान शिव यांच्यासाठी संपूर्ण भारतात बारा पवित्र ज्योतिर्लिंग स्थापित आहे. या ज्योतिर्लिंगापैकी पहिले गुजरातमधील काठियावाड येथे आहे, ज्याचे नाव सोमनाथ ज्योतिर्लिंग आहे. हे पृथ्वीवरील पहिले ज्योतिर्लिंग मानले जाते, ज्याची स्थापना भगवान चंद्रदेव यांनी स्वतः केली आहे. सोमनाथ मंदिर हे केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर भारतातील एक महत्त्वाचे ऐतिहासिक स्थळ आहे. ते हिंदू संस्कृतीच्या लवचिकतेचे आणि सातत्याचे प्रतिनिधित्व करते. सोमनाथ मंदिराची कथा आणि इतिहास युगानुयुगे बदलला आहे. त्याच्या बांधकामाचा एक वादग्रस्त इतिहास आहे. सोमनाथ मंदिराचे ज्योतिर्लिंग हे पृथ्वीवरील पहिले शिवलिंग आहे. तथापि इतिहासात सोमनाथ मंदिर असंख्य आक्रमणकर्त्याचे बळी ठरले आहे. या मंदिरावर मुघलांच्या हल्ल्याची कहाणी ऐकून तुमच्या पाठीचा थरकाप उडेल. त्यावर दोनदा नव्हे तर सतरा वेळा हल्ला झाला आहे, ज्याबद्दल आम्ही आज या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सांगणार आहोत. मित्रांनो, सोमनाथ मंदिरात असे अनेक रहस्य दडलेली आहेत जी मानवी कल्पनेच्या पलीकडे आहेत. काही वर्षापूर्वी या मंदिरात उत्खनन करताना पुरातत्व सर्वेक्षण विभागाला असे काही पुरावे सापडले ज्यामुळे त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सोमनाथ मंदिराशी संबंधित त्या सर्व रहस्याबद्दल सांगणार आहोत. आम्ही तुम्हाला अशा काही गोष्टीबद्दल सांगणार आहोत ज्याबद्दल आजपर्यंत सर्व सनातनींना माहिती नाही. जर तुम्ही महादेवाचे भक्त असाल आणि सोमनाथ मंदिराबद्दल जाणून घेऊ इच्छित असाल तर हा व्हिडिओ एकट्याने पाहू नका, तर तुमच्या मित्रासोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही सोमनाथ मंदिराशी संबंधित काही अनोखे रहस्य कळतील. तर विलंब न करता व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, सर्वप्रथम आपण सोमनाथ मंदिराच्या बांधकामाची कहाणी सांगतो, जी चंद्र देवापासून सुरू होते. त्याचा उल्लेख ऋग्वेदात आहे, जो सर्वात जुना वेद आहे. असे मानले जाते की हे मंदिर प्रत्येक युगात बांधले गेले आहे. सर्वप्रथम या मंदिराच्या बांधकामाची कहाणी अशा प्रकारे सांगितली जाते. त्यानुसार सत्ययुगात राजा दक्ष प्रजापतीच्या सात मुलींचे लग्न चंद्रादेव चंद्रदेवशी झाले होते. यापैकी रोहिणी नावाची दक्षकन्या खूप सुंदर होती, जिच्यावर चंद्रदेव सर्वात जास्त प्रेम करत असत. चंद्रदेव आपला बहुतेक वेळ रोहिणीसोबत घालवत असे, ज्यामुळे चंद्रदेव इतर दक्षकन्यांना वेळ देत नसे. यामुळे संतप्त होऊन इतर सहा मुलींनी दक्ष प्रजापतीकडे याची तक्रार केली. दक्षला हे कळताच तो चंद्रदेवावर खूप रागावला आणि त्याला क्षयरोगाचा शाप दिला. यामुळे चंद्रदेव लगेच त्यांचे तेज गमावून बसला आणि तो क्षयरोगाने ग्रस्त झाला. त्यानंतर चंद्रदेवाची शक्ती हळूहळू कमी होऊ लागली. त्यानंतर भगवान ब्रह्मदेवाच्या सल्ल्यानुसार तो पृथ्वीवर आला आणि भगवान शिवाची पूजा करू लागला आणि भगवान शिवने चंद्रदेवाला त्याच्या शापातून मुक्त केले. आपल्या सर्वांना माहीत आहे की चंद्रदेवाला सोम म्हणतात आणि त्याने भगवान शिवाची पूजा केली, ज्यामुळे जेव्हा या ठिकाणी भगवान शिवाचे मंदिर स्थापन झाले तेव्हा त्याचे नाव सोमनाथ असल्याचे मानले जाते. त्यानंतर चंद्रदेवाने येथे पहिले सोमनाथ मंदिर सोन्याचे बांधले. दुसऱ्यांदा हे मंदिर रावणाने चांदीने बांधले आणि तिसऱ्यांदा भगवान श्रीकृष्णाने ते चंदनाच्या लाकडाने बांधले. सध्या या मंदिराचे संपूर्ण गर्भगृह जिथे शिवलिंग स्थापित आहे ते शुद्ध सोन्याचे बनलेले आहे. तर मित्रांनो, सोमनाथ मंदिराशी संबंधित सर्व रहस्ये एक एक करून उलगडण्याचा प्रयत्न करूया, जे या मंदिराला खास बनवतात. क्रमांक एक, बांधलेल्या स्तंभाचे रहस्य. मित्रांनो, सोमनाथ मंदिराच्या दक्षिणेस बांधलेला स्तंभ आहे, जो खूप प्राचीन मानला जातो. काही विद्वान म्हणतात की सहाव्या शतकापासून इतिहासात या स्तंभाचा उल्लेख आहे. तथापि तो कधी बांधला गेला, कोणी बांधला आणि का बांधला हे कोणालाही माहिती नाही. तज्ज्ञ म्हणतात की बांधलेला स्तंभ हा एक दिशा दर्शवणारा स्तंभ आहे, ज्याच्यावर समुद्र समुद्राकडे निर्देश करणारा बाण कोरलेला आहे. या बांधलेल्या स्तंभावर संस्कृतमध्ये काहीतरी लिहिले आहे. अरबी समुद्रात दक्षिण ध्रुव परिताक अभ्रित ज्योतिमार्ग. जर तुम्ही त्याचे हिंदी भाषांतर पाहिले तर याचा अर्थ असा आहे की जर सोमनाथ मंदिराच्या त्या बिंदूपासून दक्षिण ध्रुवापर्यंत म्हणजेच अंटार्क्टिकापर्यंत सरळ रेषा काढली तर त्या दरम्यान एकही पर्वत किंवा जमिनीचा तुकडा राहणार नाही. हे शंभर टक्के खरे आहे. या प्राचीन स्तंभाबद्दलची माहिती बरोबर आहे की नाही यावर अनेक संशोधकांनी संशोधन केले आहे, परंतु त्या सर्वांनी हा स्तंभ खरा आहे असा निष्कर्ष काढला आहे. प्रत्येक भारतीयांसाठी ही चिंतेची बाब आहे. इतक्या वर्षापूर्वीही आपल्या समुद्र समृद्धी समृद्धी मार्गाचे आणि पृथ्वीच्या नकाशाचे अचूक ज्ञान होते. हे अभिमान आणि आश्चर्याची बाब आहे. यावेळी युरोपियन लोक पृथ्वी सपाट मानत होते. त्यावेळी तंत्रज्ञान इतके प्रगतही नव्हते. तेव्हाही आपल्या भारतीय पूर्वजांना इतके हुशार ज्ञान होते की या मार्गावर कोणताही भूभाग नव्हता. पृथ्वी दक्षिण ध्रुव आणि उत्तर ध्रुवामध्ये विभागली गेली होती. आता सर्वात मोठा प्रश्न असा आहे की त्या काळातील लोकांना दक्षिण ध्रुव कुठे आहे हे माहीत होते का? जर त्यांना माहीत असेल तर त्यांना बाणस्तंभाच्या अनुषंगाने कोणताही पर्वत किंवा जमीन नाही हे कसे कळले? हे आजही एक गूढ आहे. आजच्या काळात अशा रहस्यमय गोष्टी फक्त विमान किंवा उपग्रहाद्वारे शोधता येतात. गूढ क्रमांक दोन, प्रवेश करण्यापूर्वी मुस्लिमांना परवानगी घ्यावी लागते. गुजरातमधील सोमनाथ मंदिर प्रशासनाने मुस्लिमांना मंदिरात प्रवेश करण्यास बंदी घातली आहे. मंदिर परिसराबाहेर एक सूचना लावण्यात आली आहे, ज्यामध्ये गैर हिंदूंनी प्रवेश करण्यापूर्वी प्रशासनाची परवानगी घेणे आवश्यक आहे असे म्हटले आहे. सूचना फलकावर असे म्हटले आहे की ज्योतिर्लिंग सोमनाथ हे हिंदूंसाठी एक प्रमुख तीर्थक्षेत्र आहे, म्हणून गैर हिंदूंनी दर्शनासाठी व्यवस्थापकाशी संपर्क साधावा. जर परवानगी घेणे आवश्यक आहे आणि मंजुरी मिळाल्यानंतरच त्यांना प्रवेश दिला जाईल. आपल्या सर्वांना माहीत आहे की सोमनाथ मंदिरावर हल्ला झाला आहे तेव्हा तो मुस्लिम शासकांनी केलेला आहे. अशा परिस्थितीत मंदिर समिती म्हणते की हे मंदिर हिंदूचे आहे आणि जर कोणी गैर हिंदू या मंदिरात प्रवेश केला तर तो येथे कोणत्या उद्देशाने आला आहे हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे. रहस्य क्रमांक तीन, मंदिराखाली लपलेल्या इमारतीचे रहस्य. मित्रांनो, सोमनाथ मंदिर भारतातील सर्व शिव मंदिरापेक्षा बरेच वेगळे आहे आणि त्याची रचना देखील इतर मंदिरापेक्षा वेगळ्या पद्धतीने डिझाईन केलेली आहे. सोमनाथ मंदिर कधी बांधले गेले हे कोणालाही माहिती नाही आणि हे मंदिर किती जुने आहे हे देखील कोणालाही माहिती नाही. परंतु दोन हजार वीस मध्ये या मंदिराखाली असे काही सापडले ज्यामुळे सर्व शास्त्रज्ञांच्या मणक्यांना थरथर कापली कापली गेली. खरं तर सोमनाथ मंदिराच्या खाली जी पी आर सारख्या नवीन तंत्रज्ञानाच्या यंत्राचा वापर करून तपास केला जात होता, तेव्हा शास्त्रज्ञांना असे काहीतरी सापडले ज्याने त्यांना आश्चर्यचकित केले.
या यंत्राद्वारे त्यांना कळले की मंदिराच्या खाली तीन मजली कॉन्क्रीटची इमारत आहे. इमारतीच्या पहिल्या मजल्याची खोली एक मीटर, दुसऱ्या मजल्याची पाच मीटर आणि तिसऱ्या मजल्याची खोली एक मीटर आहे. ती सात मीटर आहे आणि या इमारतीची रचना एल आकारात बनवली आहे. हे मोठे रहस्य उघड होताच मंदिर समितीसह संशोधकांना विचार करायला भाग पाडले गेले. आजपर्यंत कोणीही विचार केला नव्हता की या भव्य मंदिराच्या खाली दुसरी इमारत असेल. शेवटी ही इमारत कोणी बांधली असेल हे अजूनही एक गूढच आहे. रहस्य क्रमांक चार, मंदिराचे नाव बदलण्याशी संबंधित रहस्य. स्कंदपुराणानुसार प्रत्येक वेळी जग पुन्हा बांधले जाईल तेव्हा सोमनाथ मंदिराचे नाव बदलेल. सत्ययुगात हे या मंदिराचे नाव वेगळे होते आणि सत्ययुग संपल्यानंतर द्वापार आणि त्रेतायुगात त्याला वेगवेगळी नावे देण्यात आली. असे मानले जाते की कलियुगाच्या समाप्तीनंतर जेव्हा भगवान ब्रह्मा नवीन जग निर्माण करतील तेव्हा सोमनाथचे नाव प्राणनाथ मंदिर असे ठेवले जाईल. रहस्य क्रमांक पाच, मंदिराजवळील नदीचे रहस्य. सोमनाथ मंदिर संकुलात तुम्हाला गोमती नदी आढळेल, जी येथील सर्वात पवित्र नदी मानली जाते आणि खूप महत्त्वाची आहे. तथापि आज गोमती नदी शास्त्रज्ञांसाठी देखील एक गूढ आहे. यामागील कारण असे आहे की सूर्यास्त होताच या नदीची पाण्याची पातळी अचानक कमी होऊ लागते आणि सकाळपर्यंत ती फक्त एक ते दोन फूट राहते. तथापि सूर्य उगवताच गोमती नदीची पाण्याची पातळी अचानक पुन्हा वाढू लागते, जी चमत्कारापेक्षा कमी नाही. शास्त्रज्ञांची एक टीम यामागील कारणांचा सतत शोध घेत आहे. रहस्य क्रमांक सहा, मंदिराजवळील अरबी समुद्राचे रहस्य. आक्रमणकर्त्यांनी अनेक वेळा लुटले असले तरी सोमनाथ मंदिर अजूनही त्याच्या त्याच भव्यतेने उभे आहे. सोमनाथचे महत्त्व केवळ या वैभवामुळे नाही. सोमनाथ मंदिर भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर आहे, जिथे विशाल अरबी समुद्र दररोज भगवान सोमनाथाच्या चरणी विसावतो. हजारो वर्षापासून अरबी समुद्राने कधीही आपली मर्यादा ओलांडली नाही.
असंख्य वादळे, चक्रीवादळे आणि चक्रीवादळे आली आहेत, परंतु कोणत्याही वादळाने किंवा चक्रीवादळाने सोमनाथ मंदिराचे कोणतेही नुकसान केलेले नाही. रहस्य क्रमांक सात, असंख्य हल्ल्यानंतरही हे मंदिर कसे सुरक्षित राहिले? मित्रांनो, आज गुजरातचा अभिमान मानला जाणारा सोमनाथ मंदिर अनेक मुस्लिम शासकांनी नष्ट करण्याचा प्रयत्न केला. तथापि मुस्लिम शासकांनी वारंवार हल्ला करूनही सोमनाथ मंदिर अबाधित आहे आणि आजही अभिमानाने उभे आहे. सोमनाथ मंदिरावरील दहाशे पंचवीस मध्ये सुरू झालेले महमूद गझनी हा सोमनाथ मंदिरावर हल्ला करणारा पहिला शासक होता. अल्बेरुनीचे पुस्तक महमूद गझनीला सोमनाथ मंदिराबद्दल माहिती मिळाली. खरं तर इसवी सन दहाशे सतरा मध्ये अल्बेरुनी नावाचा एक अफगाण होता, जो त्या काळातील लेखक आणि इतिहासकार होता. तो गुजरातमध्ये आला आणि जेव्हा त्याने गुजरातमधील सोमनाथ मंदिराची भव्यता आणि त्यात असलेल्या सोन्या चांदीच्या मूर्ती पाहिल्या, तेव्हा त्याने सोमनाथ मंदिराशी संबंधित सर्व गोष्टी एका पुस्तकात लिहिल्या. जेव्हा महम्मद गझनीने ते पुस्तक वाचले तेव्हा तो आश्चर्यचकित झाला, पण त्याच्या मनात काही विचित्र विचार आले आणि त्याने त्या क्षणी सोमनाथ मंदिरात असलेला संपूर्ण खजिना लुटून तो नष्ट करण्याचा निर्णय घेतला. अलबुनी त्याच्या पुस्तकात हवेत तरंगणाऱ्या शिवलिंगाचाही उल्लेख केला. खरं तर असेही म्हटले जाते की भगवान श्रीकृष्णांचे सामंत मणी सोमनाथ मंदिरात असलेल्या शिवलिंगाच्या आत आहे आणि या सामंत मणीमुळे हे शिवलिंग हवेत तरंगत राहते. पुस्तकात सामंत मणीचा उल्लेख ऐकून महमूद गझनीने ते मिळवण्यासाठी वेडा झाला. महमूद गझनीने कोणताही विलंब न करता सोमनाथ मंदिरावर हल्ला केला. ज्यावेळी त्याने सोमनाथ मंदिरावर हल्ला केला तेव्हा मंदिरात सुमारे पाचशे भाविक उपस्थित होते. महमूद गझनीने सर्वांना ठार मारले. खाली उतरताना तो थेट ग्रह गर्भगृहात प्रवेश केला, जिथे एक भव्य शिवलिंग होते. तथापि त्याच्यासमोर हवेत उडणारे शिवलिंग पाहून महमूद गझनीने त्याला जाऊन स्पर्श करण्याचे धाडस केले नाही. यानंतर त्याने घाबरून आपल्या सैनिकांना शिवलिंग खाली आणण्यास सांगितले. परंतु जेव्हा सैनिक जवळ पोहोचले तेव्हा त्यांना दिसले की शिवलिंगाच्या दोन्ही बाजूला वर आणि खाली दगड होते आणि मध्यभागी एक शिशाचा दगड होता, ज्याच्या चुंबकीय क्षेत्रामुळे शिवलिंग हवेत तरंगत होते. यानंतर सैनिकांनी सर्व दगड फोडले आणि शिशाचा दगड जमिनीवर टाकला. त्यानंतर शिवलिंग खाली आले.
महमूदला सामनचे रत्न मिळू शकले नाही, तर त्यांनी संपूर्ण मंदिर उद्ध्वस्त केले आणि मंदिरात असलेले सोने आणि चांदी त्याच्या खजिन्यात समाविष्ट केली. इतकेच नाही तर मित्रांनो, महमूद गझनीच्या या हल्ल्यात पाच हजाराहून अधिक लोक मारले गेले. मंदिर लुटल्यानंतर महमूद गझनीने मंदिराला आग लावली. त्यानंतर गुजरातचा राजा आणि मालवणचा राजा भीम यांनी या मंदिराचा पुन्हा जीर्णोद्धार केला. सोमनाथ मंदिरातील मूळ शिवलिंग महमूद गझनीने नष्ट केले होते की नाही यावर इतिहासकारामध्ये एकमत नाही. काहीचा असा युक्तिवाद आहे की शिवलिंग खूप जड होते आणि ते तोडणे कठीण होते. आणखीन एक युक्तिवाद असा आहे की मंदिर संकुलातील उत्खननात शिवलिंगाचे कोणतेही अवशेष सापडले नाहीत, ज्यावरून असे सूचित होते की ते इतरत्र लपलेले होते. महमूद गझनीच्या आक्रमणानंतर काही काळानंतर अफगाण शासक अलाउद्दीन खिलजीने पुन्हा एकदा सोमनाथ मंदिराला लक्ष्य केले. बाराशे नव्याण्णव मध्ये खिलजीने गुजरातवर आक्रमण करण्यासाठी उल्लुक खानची नियुक्ती केली. गुजरातचा तत्कालीन शासक वाघेला राजा कर्ण यांनी खिलजीच्या सैन्याचा धैर्याने सामना केला, परंतु खिलजीची सेना इतकी विशाल होती की तो टिकू शकला नाही. शेवटी गुजरातचा राजा कर्णांचा पराभव केल्यानंतर अलाउद्दीन खिलजीने सोमनाथ मंदिर लुटले आणि नष्ट केले आणि गुजरातच्या महिलांना गुलाम बनवले. तथापि खिलजीची सेना सोने आणि गुलामासह परत येत असताना त्यांना जालोरमध्ये पकडण्यात आले. तेव्हा त्या भागातील राजपूत बिरामदेव यांनी या किल्ल्यावर हल्ला केला. सर्व गुलाम आणि दासींना मुक्त केले आणि सर्व लुटलेले सामान जप्त केले. खिलजीला हे कळताच तो संतापला आणि त्यांनी जालोरला एक मोठी फौज पाठवली. युद्ध अनेक दिवस चालले, पण शेवटी बिरामदेव आणि त्यांचा मुलगा कान्हादेव शहीद झाले. त्यानंतर खिलजीच्या सैन्याने जालोर किल्ला लुटला. सोमनाथ मंदिराचे संकट अजूनही संपले नव्हते. यावेळी सर्वात क्रूर शासक मानल्या जाणाऱ्या औरंगजेबाने सोमनाथ मंदिराला लक्ष्य केले. त्याच्या कारकिर्दीत औरंगजेबाने असंख्य हिंदू मंदिरे पाडली होती. जेव्हा त्याला सोमनाथ मंदिराची माहिती मिळाली तेव्हा त्यांनी आपल्या सैनिकांना सोमनाथ मंदिरासह सर्व हिंदू मंदिरे पाडण्याचा आदेश दिला. हिंदूंना हे कळताच त्यांनी निषेध केला, परंतु औरंगजेबाच्या सैन्याने सर्वांना त्यांच्या मार्गावरून हटवले. मंदिरातील सर्व दागिने लुटले आणि ते उद्ध्वस्त केले. सोमनाथ मंदिर अनेक वर्ष ओसाड राहिले. आज आपण पाहत असलेले सोमनाथ मंदिर हे त्याचे सातवे पुनर्बांधणी आहे, जे अठराशे बहात्तर मध्ये पूर्ण झाले. एकोणीसशे एकावन्न मध्ये डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि सरदार वल्लभभाईंनी यांनी बांधले होते.
त्यामुळे या मंदिराजवळ सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा देखील बांधला आहे. तर मित्रांनो, सोमनाथ मंदिराशी संबंधित काही रहस्य होती ज्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये शिकलो आहोत. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ खूप आवडला असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहा आणि विसरू नका आणि हा व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्ही अद्यापही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला लवकर सबस्क्राईब करा, कारण आम्ही नेहमीच असे व्हिडिओ आणतो. आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.